श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज रक्षाबंधनचा दिवस आहे. सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे करून घेतली. तर आज माहेरी जायचं होतं, तर मिस्टरांसाठी सकाळी पोळ्या वगैरे करून घेतल्या. आता मिस्टरांना पण गावी जायचं होतं, तर सकाळी म्हटले मग त्यांच्यासाठी एक दोन पोळ्या करून घेऊ, म्हणजे जेवण करून ते डायरेक्ट गावी जातील आणि मला पण सोडून देतील स्टँडवर आणि मी पण सिन्नरला जाईल. भाजी नव्हती करायची, ते बोलले की मी भाजी काहीतरी पार्सल आणल बाहेरून, फक्त पोळ्याच कर. रात्रीची पण कोबीची भाजी आणि बटाट्याची भाजी उरलेली होती, मग काय भाजी नाही केली, फक्त पोळ्या वगैरेच करून घेतल्या. मग म्हटले चला देवांना ओवाळून घेऊ, देवांना राख्या वगैरे बांधून घेऊ. मग देवांना इथे ओवाळून वगैरे घेत होते, राख्या वगैरे बांधून घेतल्या मग देवांना पण. मग क्रिशूच्या पप्पांना पण ओवाळायचं होतं क्रिशूला आणि राखी बांधायची होती. मग पूजेचं ताट वगैरे करून देवांना ओवाळून घेतलं. मग क्रिशू तिच्या पप्पांना ओवाळणार होती. काल राख्या आणल्या, पण मी देवांना सेपरेट राख्या नाही आणल्या, म्हणजे ज्या भावांना बांधायच्या त्याच राख्या दिल्या देवाला बांधून. देव राखी भेटते देवांना सेपरेट, पण ती काय मी आणली नाही, म्हणजे आणलेल्या होत्या त्याच्यातल्या दोन राख्या बांधून दिल्या. आता देवारा तर नाही माझ्याकडे का देव डायरेक्ट अशी राखी बांधून, मग तसंच ओवाळून ठेवून दिल्या. इथं पण पूजेचं ताट घेतलं, तोंड गोड करायला पेढे पण आणलेले होते. क्रिशू तिच्या पप्पांना ओवाळत होती, नेमकं तिच्या पप्पांना फोन आला, ते बघत होते. मग ओवाळून वगैरे झालं. तेच आता आम्ही निघालेलो होतो स्टँडवर सर्व. मग क्रिशूचे पप्पा स्टँडवर आम्हाला सोडवायला आले. निमाणे स्टँडवर सोडल्यावर डायरेक्ट सिन्नर बसमध्ये बसलो. बघू शकता गंगेच्या तिथून चाललेलो होतो वरून पुलावरून. तर क्रिशूला मी दाखवत होते, क्रिशूला आणत असते मी गंगेवर फिरायला, शालीमारला फिरायला वगैरे, तर तिला दाखवत होते की आपण इथे फिरायला आलेलो होतो ना. तर मग नाशिक सोडलं, मग चिंचोलीपर्यंत आलेलो होतो. मग नाशिक ते सिन्नर काय अर्ध्या तासाचा रस्ता आहे फक्त, चाललेलोच होतो रस्त्याने. बसमधून उतरले, मग इथं घ्यायला आमच्या तिथला बाबू ये, त्याला बोलवलं होतं गाडीवर घ्यायला. मग तिथून स्टॉपवरनं उतरलो. मी त्याला म्हणत होते मी तुला व्हिडिओमध्ये घेणार आहे, तर तो हसत होता. मग गाडीवर घरी चाललेलो होतो, बॅगा वगैरे जास्त होतं त्यामुळे तो गाडीच घेऊन आलेलो होता. मग मोटरसायकलवर घरी चाललो. हे आमच्या इथलं ह्या साईडनी शाहू हॉटेल आहे, शाहू हॉटेलच्या एक्झॅक्ट समोर घर आहे. तर हे शाहू हॉटेल आहे आणि या साईडनी सर्व्हिस स्टेशन आहे. तर या सर्व्हिस स्टेशनपासून मध्ये टर्न मारायचा, तिथून घर आहे पुढे. तर घरी चाललेलो होतो. मग या रस्त्याने खूप खड्डे आहे, जागे येणे नाही आहे ना अजून, त्यामुळे रस्त्याचं काम वगैरे नाही चालू आहे. इथं गॅसची कंपनी आहे या शेडमध्ये आणि इकडे मागे घर आहे. तर एक वेगळाच आनंद आहे की आता घरी पोहोचणार आहे. मग असं आलो घरी. ही जिम्मी आमची, गेल्या गेल्या जिम्मी माझ्याजवळ लुडबुड करत होती. मग घरामध्ये घुसलं, मम्मीचं त्यांचं चालू होतं कृषीच्या पप्प्या वगैरे घेणं. मग कपडे वगैरे बदलून घेतलं. इथं कृषी तिच्या बाबांना हट्ट करत होती की मला चॉकलेटच पाहिजे, चॉकलेट वगैरे घेऊन आलो. आत्या वगैरे सर्व आलेल्या होत्या. मग ओवाळून वगैरे घेतलं. आत्याच्या मुली वगैरे पण आलेल्या होत्या, तर मग सर्वांनी असं ओवाळून वगैरे घेतलं. तर अशा प्रकारे पूर्ण अशी रक्षाबंधन आज साजरी केली. मी पण ओवाळलं, पण ते मी शूट नाही केलं. ओवाळून झाल्यानंतर ना सर्व बसलेले होते गप्पा वगैरे मारत. तर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.